असं वर्णन आलेले, असं शास्त्र आहे, अलग लक्षात. बरं चला, जागेवाला अनुकूल आहे. ज्या वास्तूमध्ये, ज्या घरामध्ये आपण राहत असताना आपल्याला सुखाची प्राप्ती नाही, समाधानाची प्राप्ती नाही, आनंदाची प्राप्ती नाही, याचा अर्थ समजावं की तुमचं जे घर आहे, तुमचा जो बंगला आहे, तुमची जी वास्तू आहे ती कदाचित एखादी वेळेस चुकीची असेल. होका यंत्र उदाहरणार्थ ही पूर्व आहे ना आपल्याकडे, होका यंत्र लावल्यानंतर तो जो काटा आहे तो बरोबर इकडंही इकडंही एक तीळ मात्रही न सरकता तो कुठे असला पाहिजे? पूर्वे दिशे, पूर्व दिशेचा. तेच ही पूर्व आहे, ही पश्चिम आहे. पश्चिम दिशेला सुद्धा आपण होका यंत्र लावल्यानंतर पश्चिम दिशा सुद्धा ही तीळ मात्र ही कमी नसताना तो काटा दाखवला पाहिजे. उदाहरणार्थ आता ही दिशा कुठची आहे? उत्तर दिशेला होका यंत्र लावल्यानंतर तो जो काटा आहे तो बरोबर उत्तर दिशेला दाखवला पाहिजे. ही दिशा कुठची? दक्षिण. दक्षिण दिशेला होका यंत्र लावल्यानंतर तो काटा सुद्धा इकडं तिकडं न सरकताना तो दक्षिण दिशेलाच दाखवला पाहिजे. उदाहरणार्थ आपण घर बांधलंय, होका यंत्र लावलंय, पण आपलं घर ते काय दिसतंय? नाही पूर्वेला पण नाही, पश्चिमेला पण नाही, उत्तरेला पण आणि नाही दक्षिणेला पण, ते मधीच आहे. ऐका, म्हणून आपल्या घराची प्रथम अगोदर जागा ही कशी असली पाहिजे? ऐका तुम्ही, का आपल्याला सुख शांती आणि समाधान का मिळत नाही? कोट्यावधी रुपये खर्च करून आपण बंगला बांधतो, घर बांधतो, त्या घरामध्ये शांतता का नाही, समाधान का नाही, वाद का होतात, भांडणं का होतात, आर्थिकदृष्ट्या पैशाची का कमतरता भासते? ऐका, कदाचित एखाद्या वेळेस तुमची जागा पुढे मोठं तोंड असेल, पाठीमागे कमी असेल, नसेल तर मी धर्मसिंधू उघडून दाखविला. आणि शक्यतो कीर्तनकार महाराजांनी किंवा जे संप्रदाय चालवतात यांनी शहाण्णव कोळी आपल्याजवळ ठेवा. नक्कीच ठेवा. त्याच्यामध्ये सुंदर अशी माहिती दिलेली आहे. काय सांगत होतो, आपली जी घराची जागा आहे, उदाहरणार्थ पुढच्या तोंडाला अशी मोठी नसावी आणि पाठीमागे कमी नसावी. जर पुढच्या दिशेला जर ती मोठी असेल आणि पाठीमागे कमी असेल तर त्याला कुठली मुख्य जागा म्हणतात? तुम्हाला घर आहे ना सगळ्यांना? इथं बसलेल्यापैकी सगळ्यांना घर, बंगला, हा उदाहरणार्थ अजून काय म्हणायचं आहे ना सगळ्यांना? त्याला व्याघ्रमुखी जागा म्हणतात. दादा का कुठली जागा? व्याघ्रमुखी. ज्या व्याघ्रमुखी जागेमध्ये आपण जर बंगला बांधला, घर बांधलं तर त्या घरामध्ये सुख शांती समाधान मिळत नाही असं वास्तुशास्त्राचं म्हणणं आहे. आणि ती जागा पुढं कमी असेल आणि पाठीमागे मोठी असेल तर त्या जागेला गोमुख जागा म्हणतात. त्या जागेमध्ये सुखाची प्राप्ती, समाधानाची प्राप्ती, आनंदाची प्राप्ती. मग तुम्ही बंगला बांधलाय, मग तुमच्या घरातली रचना कशी असेल? कशी रचना? देवघर ब्रह्मस्थानावरती नसावं. आपला जिना सुद्धा वरती जाण्याचा ब्रह्मस्थानावरती नसावा. आता प्रत्येकाला घर आहे, इथं बसलेल्यापैकी कोणालाही घर नसेल असं नाही. मग तुमच्या घरातली रचना मला सांगा. जर कदाचित एखाद्या वेळेस जर चुकीची असेल तर ती दुरुस्त करून घ्या.
तुमचा किचन ओटा कुठल्या दिशेला आहे? कुठच्या दिशेला आहे? बरं चला, बंगला आहे, मग आता किचन ओटा कुठल्या दिशेला असला पाहिजे? बोला ना मोठ्याने बोला, कुठल्या दिशेला असला पाहिजे? कुठच्या दिशेला असला पाहिजे? तुम्ही गृहिणी आहात, जबाबदारी तुमची जास्त आहे. यांनी तुमच्याकडे आणून द्यायचं आणि प्रपंच मोठा करण्याचं काम तुमचं आहे. कुठल्या दिशेला असला पाहिजे किचन ओटा? आग्नेय दिशेला असला पाहिजे. जी गृहिणी आहे, जी स्वयंपाक करणारी जी आहे, तिचं तोंड कुठच्या दिशेला असलं पाहिजे? पूर्व दिशेला असलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? आणि विरुद्ध दिशेला जर असेल आणि दक्षिण दिशेला जर तोंड करून तुम्ही जर स्वयंपाक कराल, दहा लोकांचा जर केला तर एकच माणसाला पुरेल. कुठच्या दिशेला असला पाहिजे दादा? आग्नेय दिशेला. आणि देवघर, देवघर कुठच्या दिशेला असलं पाहिजे? काय बोलतच नाही तुम्ही ते. मला अभंगाकडे वळायचंय, मी प्रस्तावना मानतोय, ऐका. देवघर कुठल्या दिशेला असलं पाहिजे? ईशान्य दिशेला असलं पाहिजे देवघर. ईशान्य दिशेला टॉयलेट बाथरूम कधीही नसावं. तुमचा बेडरूम, तुमची पाण्याची टाकी, तुमच्या घराचं पाणी हे पूर्वेला गेलं पाहिजे का पश्चिमेला गेलं पाहिजे का उत्तरेला गेलं पाहिजे का दक्षिणेला गेलं पाहिजे? भगवान शंकराची दिशा कशी कशी स्थापना करत असताना भगवान शंकराचं आपण स्नान घालतो किंवा अभिषेक करतो, ते पाणी कुठल्या दिशेला जात आहे? तसं घराचं सुद्धा पाणी आपल्या उत्तर दिशेला पाणी गेलं पाहिजे. उदाहरणार्थ तुमचा बेडरूम आहे, बेडरूम वरती झोपत असताना सुद्धा कुठल्या दिशेला पाय करावे आणि कुठल्या दिशेला डोकं करावे याला सुद्धा शास्त्र आहे. कुठल्या दिशेला पाय करता? कुठल्या दिशेला डोकं करता? कुठल्या दिशेला? पूर्व पश्चिम चालेल, दक्षिण उत्तर चालेल, पण उत्तर दक्षिणकडे पाय करायचे नाही. अनुभव जर घ्यायचा असेल तर आजच घ्या. बुवा खोटं सांगतोय का खरं सांगतोय? आजच अनुभव, आजच झोपा. नसलेले स्वप्न तुम्हाला पडल्याशिवाय राहणार नाही. तेच कशाला? आज ठरावाचा आहे का सगळ्यांना?
बघा तुम्ही आजच बघा आणि लक्ष ठेवा, वाढणारी मंडळीत ना, वाढणारी कोण आहे, भोजन वाढणारी कोण आहेत? आमची तरुण मुलं असतील आहे ना. हा, लक्ष ठेवा तुम्ही. जे पूर्वेला बसलेले जेव्हा बसलेत ना फराळ करायला, ते किती खातायत, जे पश्चिमेला तोंड करून बसलेले ते किती खातायत, आणि जे उत्तरेला बसलेले तोंड करून आहेत ते किती खातायत, आणि सगळ्या दक्षिणेला तोंड करून बसलेले हे सगळ्यांच्या पेक्षा चार पट डबल खाल्ल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल. मग आपण हे करतो ते कशा करता करतो? पैसे जास्त झाले म्हणून नाही. बघा ना, केवढा मोठा आनंद आहे. चार दिवस, पाचव्या दिवशी काला ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, सकाळी काकडा आरती, हरिपाठ, प्रवचन, एवढा मोठा आनंद आहे. मग हे करत असताना सुद्धा आपल्याला सुखाची समाधानाची प्राप्ती नाही. उदाहरणार्थ एखादी वेळेस चुकीचं होत असेल, देवाला पूजा ही मान्य कशामुळे होती? हो महाराज मंडळी, मी पण तुमच्यातच आहे, मी काही वेगळं नाही. देवाला का पूजा मान्य होत नाही? आपण भावे पूजा करतोय, पण ती पूजा करत असताना सुद्धा त्याला शास्त्र आहे, कुठंतरी निर्णय आलेला आहे.